जिजाऊ ज्ञानमंदिर आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
Audio Jungle. Audio Jungle.
जरांगे पाटील हे नाव चित्रपटातही अजरामर होणार. संघर्ष योद्धा चित्रपट येत्या एकवीस जूनला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित. ज्यांच्या आंदोलनाची दखल राज्यासह देश आणि संपूर्ण जगाने घेतली असे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा जीवन प्रवास रुपेरी पडद्यावर लवकरच बघायला मिळणार आहे. आंतरवाली सराटी येथे उपोषणादरम्यान सरकारने लाठीचार्ज केला आणि त्यानंतर मनोज जरांगे हे नाव सर्वांच्या कानी कपाळी गेले. मात्र त्यांचा प्रवास हा अनेक खाचखळग्यांनी भरलेला आहे. राज्याचं राजकारण कधी नव्हे असे धगधगत असताना या अस्थिर वातावरणामध्ये जरांगे यांनी गाजलेली आंदोलने, त्यांची आमिषाला बळी न पडणारी रोखठोक भूमिका, अनेक नेत्यांचा विरोध या चित्रपटाच्या माध्यमातून प्रकर्षाने पुढे येत आहे. विशेष बाब म्हणजे चित्रपट प्रदर्शित होण्याआधीच नाशिकच्या थिएटरमध्ये शेहेचाळीस दिवसांचे शो बुक करण्यात आले असल्याची माहिती चित्रपटाचे अभिनेता रोहन पाटील यांनी दिली. बुलढाणा येथील हॉटेल कृष्णा येथे आज सकाळी त्यांच्यासह चित्रपटाच्या टीमने पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी सागर काळवाघे, सुनील सपकाळ, सुजित देशमुख, राजेश हेलगे, डॉक्टर राजेश्वर उभरहंडे, प्राध्यापक अनिल रिंढे आदी उपस्थित होते. शिवाजी दोलताडे यांनी या चित्रपटाच्या दिग्दर्शनाची जबाबदारी निभावलेली असून सोनाई फिल्म क्रिएशन या निर्मिती संस्थेच्या गोवर्धन दोलताडे यांनी चित्रपटाच्या निर्मितीसह चित्रपटाचं लेखनही केलं आहे. या चित्रपटात अभिनेता संदीप पाठक, सागर कारंडे, अरबाज शेख, अभिनेते मोहन जोशी, श्रीनिवास पोकळे, संजय कुलकर्णी, अभिनेत्री सुरभी हांडे, माधवी जुयेकर, विजय मिश्रा, विनीत भोंडे, सुनील गोडबोले, माधव अभ्यंकर, सोमनाथ अवघडे, किशोर चौगुले, सिद्धेश्वर झाडबुके, उर्मिला डांगे यांचीही प्रमुख भूमिका आहे.
ही सर्व टीम या ठिकाणी बुलढाणा शहरामध्ये आपल्यासमोर उपस्थित आहे. मी सर्वप्रथम मराठा क्रांती मोर्चा बुलढाणाच्या वतीने आणि संपूर्ण टीमच्या वतीने, आपल्याला माहित आहे की आपण आतापर्यंत जे काही मोर्चे
समाजावर अन्याय झाला, पण जरांगे पाटलांनी लाठीचार्जच्या पूर्वी जो वीस वर्ष संघर्ष केलाय हा कोणाला माहित नाही. तो संघर्ष सिनेमात बघायला भेटणार आहे. आणि ह्या सिनेमाची जी स्क्रिप्ट आहे, म्हणजे मी कॉन्फिडन्सली बोलण्याचं कारण एवढंच की जी स्क्रिप्ट आहे ती स्क्रिप्ट पूर्ण आम्हाला जरांगे पाटलांनी दिली. त्याच्यामुळं राज्याच्या पुढे जे येणार आहे ते खरं आणि वास्तव येणार आहे. ह्याच्यामध्ये बिलकुल मॉडिफाय केलेली गोष्ट नसणार आहे.
कारण आपण आतापर्यंत पाहतो की ज्या बायोग्राफी झाल्या त्या मोठ्या लोकांवरती झाल्या, पण एक सर्वसामान्य व्यक्तीवरती बायोग्राफी एवढ्या लवकर बनते ही एक समाजासाठी आनंदाची गोष्ट आहे.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील या चित्रपटाच्या प्रमोशन करता बुलढाणा शहरात आलो आहोत आणि या ठिकाणी आम्हाला बुलढाण्यातील सर्व समाज बांधवांनी आमच्या या ठिकाणी जोरदार स्वागत करून चित्रपटासाठी खूप खूप शुभेच्छा दिल्या आहेत. एकवीस जून दोन हजार चोवीसला संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट खूप मोठ्या प्रमाणात संपूर्ण महाराष्ट्रभर प्रदर्शित होत आहे आणि चित्रपटाचा विषय आज राज्यभर, देशभर, जगभर जरांगे पाटलांचं नाव पोहोचलेलं आहे. परंतु जरांगे पाटलांचा संघर्ष किती महाभयानक होता, कारण यश सगळ्यांनी पाहिलं, परंतु त्यांचा संघर्ष किती महाभयानक आहे हे या चित्रपटातून आम्ही दाखवलेला आहे. आणि त्यांचा चित्रपट हा म्हणजे चित्रपट आरक्षणाच्या लढ्यावरती पूर्ण आहे, त्यामुळं राज्यातील तमाम बांधवांनी, समाजाने, सगळ्यांनी या चित्रपटाला जोरदार म्हणजे प्रमोशनच्या माध्यमातून आम्हाला जाणवतंय की लोकांचा खूप सपोर्ट आहे आणि.